हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, नाशिक उर्दू शाळा आहे बघा, नाशिकमधली मालेगावची. मालेगावला एक उर्दू शाळा आहे. तिथं आमच्या मुलाच्या मित्राची मुलगी आहे शाळेला. ते गेलते भेटायला दोघंजण. मग हे बघा, किती छान परिसर आहे बघा तिथला गार्डनचा. उर्दू शाळा आहे, उर्दू शाळा, मुस्लिम मुलांसाठी उर्दू शाळा, हॉस्टेल आहे. आणि त्या शाळेच्या समोर हे गार्डन आहे एवढं मोठं बघा. हे डुडुनी आहे, डुडुनी. डुडुनीची झाड आहेत बघा, त्याला पण फुलं छान येतात. खूप वेगवेगळ्या पद्धतीची झाडं आहेत तिथं. एकदम मस्त आहे. असं वाटतं कुठतरी, असं वाटतंय ताजमहाल हे असं हॉटेल आहे का नाही काय ते ताजमहाल हे तसं असं वाटतंय. ताजमहालच्या पुढं असंच आहे बघा ते दिल्लीला. छान वाटतंय की नाही? अजून आबाळ आले बघा, परिसर किती छान वाटतंय आबाळ आलेलं. मस्त झाडं बिडं आहेत. हे बघा, ही पिवळी फुलं कशाची आहेत मला माहीत नाहीत, पण बघा, हे बघा, सगळी झाडं फुलांची झाडं आहेत. अजून कडेने वेगळी वेगळी झाडे आहेत. आणि ते हॉस्टेल आणि कॉलेज जवळजवळच आहे बघा. मुलींचं आहे, मुलींचं फक्त.